श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दोन सप्टेंबरला शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तसेच याच दिवशी pithoriamavsya आणि somvatiamavsya देखील आहे. तसेच याच दिवशी bailpola देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. amavsya तिथी ही दोन सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांपासून प्रारंभ होत आहे, तर समाप्ती तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. पंचांगानुसार pithoriamavsya श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण amavsya, पोळा amavsya तसेच दर्श amavsya असे देखील म्हटले जाते. या पिठोरी अमावस्येला विशेषतः गरोदर स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता पार्वतीची पूजा करावी. पार्वती पूजेमध्ये नवीन कपडे, दागिने आईला अर्पण केले जातात. पूजास्थळ फुलांनी सजवले जाते. या दिवशी उपवास केल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळतं अशी मान्यता आहे. घरातील पितरांना देखील सुख शांती प्राप्त होते. या दिवशी श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला उपवास व व्रत हे देखील करायचे आहे. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. तसेच आपल्या घरामध्ये जर सारखं आजारपण चालू राहत असेल किंवा भांडण तंटे वादविवाद होत असतील तर ते देखील दूर होईल. तसेच दुःख, दारिद्र्य, अडचणी सर्व संपुष्टात येतील. आता संकट येणारच नाही असे तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. परंपरेने पोळा हा सण पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. पोळा सण हा मुळात शेतीशी संबंधित सण आहे. हा शेतकऱ्यांचा सण आहे. शेती आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. जेव्हा शेतीचा हंगाम संपतो तेव्हा शेतीचे सर्व पैलू साजरे केले जातात. काही मान्यतेनुसार अन्नमाता या दिवशी गर्भधारणा झाली होती. असे मानले जाते की या दिवशी भात शेती दुधाने भरतात, म्हणूनच हा सण साजरा केला जातो. पोळा हा सण सर्वच वर्गावर प्रभाव टाकतो. या दिवशी प्रत्येक घरात खास पदार्थ बनवले जातात. या दिवशी मातीची खेळणी आणि मातीचे बैल बनवले जातात. बैलांना शेतीच्या प्राथमिक साधनांनी सजवले जाते. त्यानंतर त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी बैलजोडीच्या उत्कृष्ट सजावटीच्या स्पर्धाही आयोजित केल्या जातात.
तर या दिवशी आपल्याला गाईला किंवा बैलाला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपलं सर्व दुःख संकटे हे नक्कीच दूर होतील. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा देखील फलदायी ठरते. आता या दिवशी amavsya आहे, त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी हे स्प्रे करायचं आहे. आता थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी तुम्ही घराबाहेर स्प्रे करावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती आपल्या घराच्या बाहेरच राहते. तसेच या दिवशी जेव्हा आपण फरशी पुसत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला मीठ, गोमूत्र, पिवळी मोहरी ही टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. तसेच थोडीशी हळद देखील टाकावी, यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. आणि जर तुम्हाला या दिवशी या गोष्टी करणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये चारही कोपऱ्यांना गोमूत्र हे शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरामध्ये राहत नाही. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कोणतेही काम करा, ते काम फलदायी ठरत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. आता या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. अगदी यासाठी तुम्हाला गोशाळेमध्ये जाण्याची वेळ आली तरी पण तिथे देखील तुम्ही जाऊ शकता किंवा जर जवळपास कुठे बैल असेल तर बैलाला देखील ही वस्तू खाऊ घालू शकता. तर आपल्याला एक चपाती बनवायची आहे. आपण ज्या चपात्या बनवणार आहोत त्यामधील पहिलीच चपाती आपण घ्यायची आहे. किंवा जर या दिवशी जर तुम्ही पोळ्याचा सण साजरा करणार असाल आणि जर पुरणपोळी बनवणार असाल तर पहिली पुरणपोळी आपल्याला घ्यायची आहे. चपाती किंवा पुरणपोळी तुम्ही घेऊ शकता. आता चपाती घेतली असेल तर या चपातीवरती आपल्याला थोडासा गूळ हा पसरवायचा आहे. तसेच थोडीशी हळद देखील या चपातीवरती टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग गाईचं शुद्ध तूप टाकू शकता किंवा म्हशीचं तूप टाकलं तरी पण चालेल. आता या चपातीवरती आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे आणि या दिवशी amavsya देखील आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पित्र पृथ्वीवरती येतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात. मग गाय असेल, कुत्रा असेल, कावळा असेल, या रूपामध्ये ते येतात आणि आपली सेवा कोण करत आहे ते देखील बघतात. त्यामुळे आपण या दिवशी पितरांची सेवा तर करायचीच आहे, पण आपण गोमातेला या वस्तू खाऊ घालायची आहे. आता जर तुम्ही पुरणपोळी घेतली असेल तर पुरणपोळीवरती तुम्ही फक्त काळे तीळ टाकले तरी पण चालेल. तसेच आता चपाती घेतली असेल तर चपातीवरती थोडीशी हरभरा डाळ देखील टाकायची आहे. दोन तास हरभरा डाळ भिजवून द्यावी आणि त्यानंतर तुम्ही चपातीवरती हरभरा डाळ, गूळ तसेच थोडंसं शुद्ध तूप, चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकून आता या चपातीचा आपल्याला रोल बनवायचा आहे.
थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. जिथे पण गोमाता असेल आपल्याला तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर प्रथम आपल्याला गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गोमातेची तुम्ही आरती देखील करू शकता. आता गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. तुम्हाला जर हातातून चपाती खाऊ घालणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण ही चपाती गोमातेला खाऊच घालायची आहे. मग तुम्ही गोमातेपुढे ही चपाती ठेवली तरी पण चालेल. आता गोमातेला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. गोमातेला आपण दोन प्रदक्षिणा घालाव्या आणि प्रदक्षिणा घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती देखील आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच गाईला प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले ग्रहदोष देखील दूर होतात. तसेच पितृदोष असेल तर तो देखील नष्ट होतो. गायीत लक्ष्मीदेवी असल्याचे मानले जाते आणि गाय हिंदू धर्मात आपली आईच मानली जाते. लाल गाईला हिरवा चारा खायला दिल्याने खूप शुभ फायदे मिळतात. काळ्या गाईला अन्न देऊन शनीचे अशुभ परिणाम देखील दूर होतात. अगदी तुम्हाला या दिवशी चपाती पोळी खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा देखील गाईला किंवा बैलाला खायला देऊ शकता. लाल गाईला गूळ खायला दिल्याने मंगळाची प्रतिकूलता कमी होईल. हा ज्योतिषीय उपाय भाऊ, मित्र आणि जोडीदारासंबंधी असणाऱ्या समस्या कमी करण्यासाठी देखील प्रभावी मानला जातो. गाईला चण्याची डाळ आणि गूळ खायला दिल्याने गुरुची कृपा लाभते. हा उपाय वैवाहिक जीवनात आनंद देतो. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. हा उपाय शिक्षण आणि मुलांच्या सुखाच्या बाबतीतही फायदेशीर असल्याचे म्हटले जाते. आपण आता गाईला या वस्तू खाऊ घातल्यानंतर आपण गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने गोमातेकडे मागायचे आहे. बघा, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.